हा जो गाऊन आहे सिक्वन्स बेसवर आहे, तुम्ही जसं पाहत आहेत खूप ब्युटिफुल याचाही लुक इथे तुम्हाला मिळतोय आणि वेल्वेट बेसवर तुम्हाला हा सिक्वन्स मिळतोय. आणि जसं तुम्ही इथे पाहत आहेत सिक्वन्स असते ना त्याचेही प्रकार असतात आणि क्वालिटी असतात. तर तुम्ही जर इथे सिक्वन्स पाहाल ना, कोणती सिक्वन्स अशी असते ना जी हातांना टुचते, म्हणजे की लागत असते ती, पण ही जी सिक्वन्स तुम्ही इथे पाहत आहेत ना एकदम सॉफ्ट सिक्वन्स इथे मिळेल, म्हणजे की कम्फर्टची ही इथे पूर्ण प्रकारे लक्षात कम्फर्ट जे आहे ते इथे लक्षात ठेवण्यात आलेलं आहे. याशिवाय जर तुम्ही आमचं कलेक्शन पाहू इच्छित आहात तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा, आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि प्रॉपर गायडन्स तुम्हाला इथे प्रोव्हाइड केली जाईल. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, स्वागत करत आहे तुमच्या सर्वांच्या आमच्या आजच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जर तुम्ही आमचे प्रिव्हियस व्हिडिओज पाहिले असेल तर तुम्हाला आयडिया असेल की व्हिडिओजमध्ये कशा प्रकारे एक्झॅक्टली वस्तू मी तुमच्यासाठी घेऊन आ येत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे गाऊन्स. जी हां, रेडीमेड जे गाऊन्स असतात त्याच्यामध्ये, त्याशिवाय आमच्याजवळ क्रॉप टॉपचेही खूप सगळे कलेक्शन्स आहे, पण त्यामधून आज मी तुम्हाला फक्त गाऊनचे काही रँडम सॅम्पल्स घेऊन आलेले आहे आणि ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपल्या व्हिडिओकडे. तर पहिलं सॅम्पल जे मी तुम्हाला इथे दाखवत आहे ना, कलरची जर गोष्ट केली ना मित्रांनो तर एक नंबर कलर आहे, म्हणजे की आय कॅचिंग कलर ज्याला म्हणतात ना, आपले कोणतेही कस्टमर जे असतात ना, म्हणजे तुम्ही जर न्यू बिझनेस स्टार्ट करू इच्छित आहात आणि I catching वस्तू ठेवणं खूप गरजेचं आहे, तर त्यातली ही एक वस्तू आहे. हे पहा, खूप छान कलर आहे. हे जे काम त्यावर करण्यात आलेलं आहे ना, ग्लिटर जरी ज्याला म्हणतात, गोल्डन बेसवर ग्लिटर जरी यामध्ये करण्यात आलेली आहे आणि इथे नेटचं काम यामध्ये करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये नेटचा हा श्रग देण्यात आलेला आहे. हा पहा, खूप छान असा श्रग आहे, नेट बेसवर आहे आणि दोघांचं जो कॉम्बिनेशन आहे ना एक नंबर दिसतो, म्हणजे खूपच सुंदर दिसतो. नेक्स्ट डिझाईन जी मी इथे तुम्हाला दाखवत आहे, नेक्स्ट पॅटर्न जे मी तुम्हाला इथे दाखवत आहे, खूपच छान आहे. घेरा पाहताय तुम्ही याचा किती मोठा घेरा इथे पडतोय. हे पहा, सिल्क बेसवर तुम्हाला हा पण मिळत आहे आणि खूप सिंपल सोबर आहे पण एलिगंट लुक देत असतो. हे पहा, काही अशा प्रकारे याचा लुक इथे मिळेल. इथे जे काम करण्यात आलेलं आहे ना, खाटली वर्क ज्याला म्हणतात, म्हणजे खाटलीचं काम याला म्हणतात आणि फक्त एवढं काम करण्यात आलेलं आहे. काही इथे काही डिझायनर लुक इथे क्रिएट करण्यात आला आलेला आहे आणि ओव्हरऑल जी बॉडी आहे ती प्लेन सिंपल ठेवण्यात आलेली आहे. पण जर तुम्ही याची लुकची इथे गोष्ट कराल तर खूपच सुंदर लुक इथे मिळत आहे. याशिवाय मित्रांनो आमच्याकडे हे तर झाली गाऊनची गोष्ट. याशिवाय आमच्याकडे sarees, kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear अशा खूप सगळ्या वस्तू आम्ही ॲज अ होलसेलर सेल करत असतो. जर तुम्हाला तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. म्हणजे की तुम्ही न्यू बिझनेस स्टार्ट करण्यासाठी जे काही कमीत कमी वस्तू जे असतात, म्हणजे की थोडी साडीज, थोडी कुर्तीज, अशा काही वस्तू तुम्ही घेऊन तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आणि जर तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे तर तुम्ही बिझने बिझनेस आमच्याकडून ग्रो करू शकतात. म्हणजे की आम्ही मैन्युफैक्चरर आहोत, म्हणजे की आम्ही इथे वस्तू जे आहेत ना ते स्वतः घडवतो आणि ते तुम्हाला होलसेल होलसेलमध्ये तुम्हाला सेल करत असतो. तर याचा बेनिफिट तुम्ही इथे चांगल्या प्रकारे घेऊ शकतात. नेक्स्ट जी व्हेरायटी तुम्हाला मी इथे दाखवत आहे, एकदम I catching वस्तू आहे. वेल्वेट बेसवर ही वस्तू देण्यात आलेली आहे. हे पहा, खूपच सुंदर आहे. ओव्हरऑल एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेले आहे आणि डा इथे जे डायमंड आहेत ना, सॉरी जरकनचं काम या याच्यामध्ये करण्यात आलेलं आहे. इथे जे बारीक असे जरकन देण्यात आलेले आहेत, हँडवर्क यामध्ये करण्यात आलेला आहे आणि साटिनची लेगीज यामध्ये देण्यात आलेली आहे. खूप खूप ब्युटिफुल कलेक्शन इथे तुम्हाला मिळत आहे. नेक्स्ट जी व्हेरायटी आपण इथे पाहत आहोत, पार्टी वेअर गाऊन आपण याला म्हणू शकतो. खूप सिम्पल सोबर एलिगंटवाली वस्तू याला म्हणू शकतो. हे पहा, घेर तुम्ही जर इथे पाहाल ना, खूपच मोठा, तीन मीटरपेक्षाही जास्त तुम्हाला यामध्ये घेरा मिळत आहे आहे. ओव्हरऑल जो माझा इथे टेबल तुम्हाला व्हाईट बेसवर दिसत आहे तो पूर्ण झाकला गेलेला आहे. एवढा छान इथे घेर याचा पडतोय. आणि याची जर आपण अपर बॉडीची गोष्ट करूया तर काही अशा प्रकारे याचा बॉडीचा लुक तुम्हाला इथे मिळत असतो. आणि त्याची इनसाईडची जर गोष्ट करू तर विथ कॅनकॅन तुम्हाला ही वस्तू मिळत आहे. इथे पहा, छान कॅनकॅनचंही काम करण्यात आलेलं आहे याची. आणि यामध्येही थर्ड लेअर इथे तुम्हाला तीन लेअरमध्ये हा गाऊन मिळत आहे, म्हणजे ए वन क्वालिटीमध्ये तुम्हाला ही वस्तू इथे मिळते. आणि जर आपण याच्या बॅकची गोष्ट करू, हे पहा, बॅक ही तुम्हाला याची थोडीशी काही छान असं याच्या बॅकमध्ये लुक, डिझायनर लुक ठेवण्यात आलेला आहे. आणि जर आपण याच्या ओव्हरऑल लुकची इथे गोष्ट करूया, हे पहा, काही अशा प्रकारे याचा ओव्हरऑल लुक तुम्हाला मिळत असतो. ही वस्तू तुम्हाला विथ स्लीव्स मिळते, विदाऊट स्लीव्स मिळते. स्लीव्सचे जो फॅब्रिक असतो एक्स्ट्राचा तो याच्या मागे स्टिच केलेला असतो. तर काही कस्टमर्स असतात जे स्लीवलेस नाही घालत, तर त्यांच्यासाठी हा छान ऑप्शन आहे की स्लीव्स ते त्यांच्या अकॉर्डिंग मॉडिफाय करू शकतात. नेक्स्ट व्हेरायटी जी आपण इथे पाहत आहोत, एकदम छान, खूपच मस्त I catching वस्तू इथे मिळते. हे पहा, घेर एकदम असा राऊंड याचा घेर पडतो आहे आणि या हलकासा याचा डिझायनर लुक इथे ठेवण्यात आलेला आहे. आणि जर आपण याच्या अपर बॉडीची इथे गोष्ट करूया, हे पहा, छान असं खाटलीचं काम आहे आणि हलकंसं मिरर वर्क यामध्ये करण्यात आलेलं आहे आणि एकदम हलकासं याच्यामध्ये डायमंड वर्क करण्यात आलेला आहे. आणि याच्या इथे जे एक्स्ट्राचा इथे काही डिझायनर लुक क्रिएट केलेला आहे तो खूप याचा ब्युटिफुल लुक बनवतो. आणि जर आपण याच्या ओव्हरऑल लुकची गोष्ट केली तर काही अशा प्रकारे याचा ओव्हरऑल लुक तुम्हाला मिळतो.
तर मित्रांनो, नेक्स्ट जी व्हेरायटी आहे ना, पर्सनली फेवरेट आहे, म्हणजे की सिक्वन्स. सिक्वन्स जे आहे ना आजकाल खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. म्हणजे की बॉलिवूडची गोष्ट करूया किंवा जे नॉर्मल आपले कस्टमर्स असतात, गावातून असो शहरातून असो, त्यांनाही सिक्वन्स खूप अट्रॅक्ट करत असतं. कारण की हे ना एक सेंटर ऑफ अट्रॅक्शन बनवण्याची जी वस्तू असते ना, सिक्वन्स ते काम करत असतं. तर हा जो गाऊन आहे सिक्वन्स बेसवर आहे, तुम्ही जसं पाहत आहेत खूप ब्युटिफुल याचाही लुक इथे तुम्हाला मिळतोय आणि वेल्वेट बेसवर तुम्हाला हा सिक्वन्स मिळतोय. आणि जसं तुम्ही इथे पाहत आहेत सिक्वन्स असते ना त्याचेही प्रकार असतात आणि क्वालिटी असतात. तर तुम्ही जर इथे सिक्वन्स पाहाल ना, कोणती सिक्वन्स अशी असते ना जी हातांना टुचते, म्हणजे की लागत असते ती, पण ही जी सिक्वन्स तुम्ही इथे पाहत आहेत ना एकदम सॉफ्ट सिक्वन्स इथे मिळेल. म्हणजे की कम्फर्टची ही इथे पूर्ण प्रकारे लक्षात कम्फर्ट जे आहे ते इथे लक्षात ठेवण्यात आलेलं आहे. आणि जर आपण त्याची इनसाइड बॉडीची गोष्ट करू तर हे पहा, तुम्हाला कुठे हा बँगलोरी जो फॅब्रिक असतो त्याचे इथे काम करण्यात आलेलं आहे आणि विथ केनकेन ही वस्तू मिळत आहे. हे पहा, छान असे लेयर्स यामध्ये रेडी करण्यात आलेले आहे. आणि ही तर झाली ही तर झाली गाऊनची गोष्ट, पण हीच वस्तू तुम्हाला क्रॉप टॉपमध्येही मिळेल. म्हणजे की गाऊन आणि क्रॉप टॉप दोघांचं यामध्ये छान असा कॉम्बो इथे तुम्हाला मिळत असतो. नेक्स्ट जे पॅटर्न इथे दाखवत आहे खूपच छान कलर, एकदम आय कॅचिंग कलर तुम्हाला इथे मिळतोय. हे पहा, पहिले तर याच्यामध्ये लेयर्स पहा. ही फर्स्ट लेअरमध्ये काही डिफरंट काम आहे, डिफरंट फॅब्रिकचा यूज करण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये डिफरंट शेड इथे करण्यात आलेला आहे. आणि हा जो आहे ओव्हरऑल डिफरंट फॅब्रिक आहे, म्हणजे की डिफरंट फॅब्रिकचं यामध्ये काम करण्यात आलेलं आहे. आणि याची जर बॉडीची गोष्ट करूया, हे पहा नेक एरियामध्ये काही असं छान हलकंसं डायमंडचं टचअप करण्यात आलेलं आहे. आणि जर आपण इथे नेक एरियामध्ये पाहू तर इथे तुम्ही पाहत आहेत खूप ब्युटिफुलचा इथे डिझाईन ठेवण्यात आलेली आहे. आणि इथे साईडमध्ये तुम्हाला इथे चेनचं काम मिळ मिळत आहे, म्हणजे की साईज जे आहे इथून मेंटेन करू शकतो. तर मित्रांनो, हा तर कलेक्शन होता आमचा गाऊन्सचा. याशिवाय जर तुम्ही आमचा कलेक्शन पाहू इच्छित आहात तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर Call किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि प्रॉपर गायडन्स तुम्हाला इथे प्रोव्हाइड केली जाईल. ही वस्तू तुम्ही कशाप्रकारे ऑनलाईन ऑर्डर करू शकतात, ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमचे जेही काही इन्क्वायरीज असतील तेही इथे पूर्ण केले जाईल. तर मित्रांनो, याशिवाय अजून एक वस्तू तुम्हाला इथे मी सांगू इच्छिते आणि ते म्हणजे तुम्ही आम्हाला सोशल मीडियावरही फॉलो करू शकता. जेही तुमची इन्क्वायरीज आहे तिथेही आम्हाला विचारू शकता, जसं की इंस्टाग्राम झालं, WhatsApp झालं, Telegram झालं, ट्विटर झालं, फेसबुक, असे जेवढेही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत तर तुम्हाला आम्ही स तुम्ही आम्हाला आमच्या सर्व सोशल मीडियाजवर फॉलो करू शकतात आणि तुमची इन्क्वायरीज तुम्ही आम्हाला तिथेही विचारू शकतात. तर मित्रांनो, हा होता आमचा आजचा व्हिडिओ गाऊन्सवर. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.